शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट असे चिकन बनवणार आहोत. चिकनची आपण ग्रेव्ही बनवणार आहोत, म्हणजे एकदम जास्त घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, मीडियम असं चिकनची ग्रेव्ही आज आपण बनवणार आहोत आणि अतिशय झटपट अशी ही बनवून तयार होते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो हे चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्या चिकनला आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. आज मी साहित्य न सांगता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करत आहे. आपण जे ह्याच्यासाठी साहित्य वापरणार आहोत ते पूर्ण साहित्य आणि त्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे तुम्ही पाहू शकता. तर आता आपण ह्या चिकनमध्ये सर्वात आधी दही घालणार आहोत. साधारणपणे 3 चमचे इतकं मी दही घालणार आहे ह्याच्यात. दही घातल्यानंतर ह्याच्यात आपण हिरवं वाटण घालणार आहोत. हिरवं वाटण म्हणजे ह्यामध्ये मी लसूण, आलं आणि कोथिंबीर ही बारीक करून घेतलेली आहे, दुसरं काही घातलेलं नाही. हे 3च पदार्थ आहेत आणि हे साधारणपणे 1 ते 1.5 चमचा इतका आपल्याला घालायचा आहे. आता आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यात थोडीशी हळदसुद्धा घालणार आहोत. इथे पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्या चिकनला हे व्यवस्थितपणे आपण सर्व मॅरिनेशन लावून घेतलेलं आहे. आता हे 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ आणि हे मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण आपली पुढची तयारी करून घेणार आहोत. इथे आपण आता दुसरं वाटण करून घेणार आहोत, त्याची तयारी करूयात. त्यासाठी इथे मी भाजलेलं सुकं खोबरं घेते. साधारणपणे एक 2 ते 2.5 चमचे इतकं मी हे सुकं खोबरं घेते. आणि त्यानंतर इथे मी थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि थोडासा लसूण घालणार आहोत आपण ह्याच्यात. लसूण आपण आधी घातला होता, लसूण आणि आलं आधीच्या वाटणात आपण ज्यावेळी चिकनला मॅरिनेट केलं त्यावेळी सुद्धा घातला होता, त्यामुळे इथे मी थोडंसं कमी घालते. आणि त्याचबरोबर ह्यातच थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आपण. आणि हे सर्व मिक्सरमधून एकदम बारीक बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे आपल्याला. इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्या भांड्यात साधारणपणे 2 ते 2.5 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये मी तमालपत्र टाकते. आपण दुसरे कुठलेही गरम मसाले नाही वापरणार ह्याच्यात, फक्त तमालपत्र घालणार आहे मी. आणि त्याचबरोबर इथे 2 मध्यम आकाराचे हे कांदे बारीक चिरून घेतले होते मी, ते घालणार आहे. हा कांदा आता आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे.
इथे कांदा आपला छान असा भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यात कांदा भाजल्यानंतर टोमॅटो घालणार आहोत. इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, ते घालायचं आहे. आणि टोमॅटो घातल्यावर सुद्धा आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो हे पूर्णपणे शिजलं गेलं पाहिजे. टोमॅटो टाकल्यानंतर आपण ह्याच्यात अगदी थोडंसं असं मीठ घालणार आहोत, जेणेकरून टोमॅटो हे लवकर शिजलं जातं. थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो हे लवकर शिजतं. इथे टोमॅटो हे आपलं छान शिजलं गेलेलं आहे, बघू शकता छान असं मऊ झालेलं आहे. आणि इथे जे आपण तमालपत्र घातलं होतं, ह्याच्यामध्ये तमालपत्र घातलं होतं ते जरा मोठं होतं आणि त्यामुळे हलवायला थोडा प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे त्याचे मी असे एकाचे दोन तुकडे केलेले आहेत. बघू शकता असे मधून कट केलेला आहे. पण ते जरा हलवताना, कांदा टोमॅटो हलवताना जरा ते प्रॉब्लेम होत होता, उडत होतं, त्यामुळे मी ते तुकडे केलेले आहेत. आता हे आपलं टोमॅटोसुद्धा छान असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण ह्याच्यात मसाला घालणार आहोत. आपण जे वाटण करून घेतलं होतं, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याचं जे वाटण करून घेतलं होतं ते आता आपण ह्याच्यात घालायचं आहे. इथे हे जे वाटण केलेलं आहे ते सर्व आपण ह्याच्यात घालणार आहोत आणि हे सुद्धा आता आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे चिकन नक्की ट्राय करा, जबरदस्त होतं, चवीला एकदम मस्त लागतं आणि झटपट होतं, त्यामुळे नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा शुभप्रिया मेजवानी या नावाने पेज आहे, तिथेही तुम्ही नक्की फॉलो करा. आणि फॉलो केल्यावर तुम्ही ज्या रेसिपी घरी ट्राय करत असता तर त्याचे फोटो तुम्ही तिकडे शेअर करू शकता. फक्त शेअर केल्यावर शुभप्रिया मेजवानीला टॅग करायला विसरू नका. तुम्ही टॅग केल्यावरच ते मला दिसणार आहे, त्यामुळे नक्की टॅग करा. इथे साधारणपणे आपण 2-3 मिनिटे हे फक्त वाटण घातल्यानंतर हे परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपली चटणी घालणार आहोत. इथे हा कांदा लसूण मसाला घालतेय मी. तुमच्याकडे जो मसाला असेल, तुम्ही जो मसाला वापरत असाल तो वापरायचा आहे. इथे तुम्हाला कितपत तिखट हवंय त्या प्रमाणात घालायचं आहे. इथे साधारणपणे मी 3 चमचे इतका हा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि त्याचबरोबर कलरसाठी म्हणून मी इथे बेडगी मिरची पावडर वापरत आहे. ही बेडगी मिरची पावडर आहे आणि कलर खूप छान येतो. हे आता आपल्याला छान असं एक ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे.
इथे हा मसाला आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यात मी इथे चिकन मसाला घेतलेला आहे, तो घालणार आहे साधारणपणे अर्धा चमचा इतका. हे एकदम फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यात आपण आता मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते घालणार आहोत. हे चिकन आता सर्व आपण ह्याच्यात घालून घेऊयात. चिकन घातल्यावर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर हे चिकन बनवून तयार होतं, चवीला जबरदस्त लागतं. तुम्ही चिकन मॅरिनेट करायला ठेवून बाकीची तयारी करून घ्यायची, म्हणजे फटाफट होतं ते. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यावर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटं मध्यम आचेवर वाफ काढणार आहोत. जवळपास 5-6 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण ठेवून चिकन हे शिजायला ठेवलं होतं. आता आपण चेक करूयात. वा, तुम्ही कलर बघू शकता, ह्याला खूप जबरदस्त असा आलेला आहे, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. तुम्हाला हे असंच घट्ट ठेवायचं असेल तरी तुम्ही ठेवू शकता, पण मी ह्याच्यात पाणी ॲड करणार आहे कारण इतकं मला हे घट्ट नको आहे, त्यामुळे मी इथे आता पाणी ॲड करते. इथे मी मिक्सरच्या भांड्यात जो मसाला करून घेतला होता तर ते भांडं धुवून हे पाणी घेतलेलं आहे. हे पाणी घालून सुद्धा आपण एक छान अशी झाकण ठेवून उकळी आणून घेणार आहोत ह्याच्यावर. तुम्हाला कितपत पातळ हवंय त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. हे इतकंसंच मी करणार आहे, ह्यापेक्षा जास्त असं पातळ नाही करणार आहे. बघू शकता हे असं आहे. तर आता हे झाकण ठेवून पुन्हा 5 मिनिटं आपण वाफ काढून घेऊयात एक छान अशी. इथे आपण झाकण ठेवून सुद्धा 5 ते 6 मिनिटं अशी वाफ काढून घेतलेली आहे छान अशी. आता आपण चिकन बघूयात आपलं. वाव, तुम्ही बघू शकता मस्तच झालेलं आहे. त्याचा फ्लेवर, त्याचा वास इतका छान येतोय ना झाकण काढल्या काढल्या मस्तच. एकदा मिक्स करून घेऊयात आपण हे. आता आपलं चिकन सुद्धा शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर सर्वात शेवटी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घातल्यावर एकदा मिक्स करूयात आणि आपण आपला गॅस बंद करूयात आणि एका बाउलमध्ये हे चिकन काढून घेऊयात. इथे आपली झटपट अशी छान आणि तितकीच चवीला जबरदस्त अशी चिकन ग्रेव्ही बनवून तयार आहे. चवीला अप्रतिम लागते, तर त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. चिकन फ्राय बनवण्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. हे शहाजिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा इतकं शहाजिरं आहे. त्यानंतर एक मसाला वेलची, एक चक्रफूल घेतलेला आहे. त्यानंतर इथे 3 छोट्या वेलच्या घेतलेल्या आहेत. दालचिनी घेतलेली आहे, साधारणपणे 1-1.5 इंच दालचिनी आहे आणि एक 8 ते 10 काळ्या मिरे घेतलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा धणे घेतलेले आहेत. 8 ते 10 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, सुक्या लाल मिरच्या. ह्या तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घ्यायच्या आहेत. इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 8 ते 10 आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा इतकी हळद घेतलेली आहे. सर्वात आधी इथे मी गॅसवर एक कढई, छोटी कढई ठेवलेली आहे. त्यात आपण हे जे मसाले घेतले होते ते सर्व व्यवस्थित भाजून घेणार आहोत. इथे 1 चमचा धणं, त्यानंतर काळी मिरी, वेलची आणि दालचिनी, त्याचबरोबर शहाजिरं, मोठी वेलची आणि चक्रफूल आणि ह्या मिरच्या हे आपल्याला व्यवस्थित एक 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहे. हे करपून द्यायचं नाही आहे, मध्यम आचेवर हे व्यवस्थित छान असे एकसारखे भाजून घ्यायचं आहे. साधारणपणे एक 2-3 मिनटं आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता मी हा गॅस बंद करते आणि हे आपल्याला व्यवस्थित थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यावर आपण मिक्सरमधून ह्याची बारीक पावडर करून घेणार आहोत. आता मी इथे खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यात मी हे आलं आणि लसूण हे व्यवस्थित टेचून घेणार आहे. आपलं हे लसूण आणि आलं बारीक करून झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊयात. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईत आपण तेल घालणार आहोत. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तुपात सुद्धा ही रेसिपी खूप छान लागते. इथे तेल घातलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की आपण ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि त्यातच आपण कढीपत्ता घालणार आहोत आणि व्यवस्थित हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अतिशय कमी वेळेत झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर कमीत कमी साहित्यात तयार होते आणि ही डिश चवीला अप्रतिम लागते, कारण आपण ह्याच्यात सगळे जे मसाले वापरणार आहोत तर ते फ्रेश मसाले वापरणार आहोत, त्यामुळे त्या मसाल्यांचा एक फ्लेवर खूप छान असा लागतो. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा.
आपला कांदा हा थोडासा भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता हा अशा प्रकारे पूर्ण नाही भाजलाय पण थोड्याफार प्रमाणात हा भाजलेला आहे. कांद्याचा कलर चेंज झालाय. आता मी ह्याच्यात आपण जे लसूण आणि आलं टेचून घेतलं होतं ते घालणार आहे, म्हणजे कांद्यासोबत तेही व्यवस्थित भाजलं जाईल. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपला कांदा हा छान भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता असा गोल्डन कलर आलाय त्याला. आता आपण ह्याच्यात हळद घालणार आहोत, त्याचबरोबर मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्यातच आपल्याला चिकनचे पीसेस टाकायचे आहेत आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आपलं हे सर्व चिकन व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. ह्याच्यात आपण पाणी अजिबात घातलेलं नाहीये, हे असंच शिजवून घ्यायचं आहे 10 मिनिटासाठी. साधारणपणे 10 मिनिटं झालेली आहेत. आपण चिकन शिजायला ठेवलं होतं, आपण चेक करूयात. तुम्ही बघू शकता आपण पाणी अजिबात ह्याला वापरलं नव्हतं तरीही पाणी किती सुटलेलं आहे. आपलं चिकन सुद्धा व्यवस्थित शिजलं गेलंय. आता आपण ह्याच्यात हा जो मसाला करून ठेवला होता, आपण मसाला जो भाजून घेतला होता आणि परत मिक्सरला फिरवून घेतलाय, तो आपण ह्याच्यात घालणार आहोत. ह्या मसाल्याचा खूप छान फ्लेवर येतो आपल्या चिकनला. आणि हे व्यवस्थित आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. आपलं चिकन फ्राय हे जवळजवळ होतच आलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यातून तेल हे सुटायला लागलेलं आहे अशा प्रकारे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचा परिवार ह्यांच्यामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून ह्याचा फायदा त्यांनाही होईल. आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी चॅनलवर नवनवीन व्हिडिओज टाकत असते, नवनवीन रेसिपीज टाकत असते, तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर आता आपण ह्याच्यात सर्वात शेवटी कोथिंबीर घालणार आहोत.
थोडीशी कोथिंबीर आणि एकदा मिक्स करून घेऊयात पुन्हा एकदा आपण. आणि आपले हे चिकन फ्राय हे बनवून तयार आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपली छान अशी चिकन फ्राय बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता दिसायला अप्रतिम दिसते आणि चवीलाही तितकी छान लागते. इथे हे 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आणि त्यामध्ये आपण एक 3 ते 4 चमचे इतकं दही घालणार आहे मी. फ्रेश दही आहे. इथे बघू शकता लसूण आणि आलं हे ठेचून घेतलेलं आहे, पेस्ट नाही, ठेचून घेतलेलं आहे. तर ठेचलेला लसूण आणि ठेचलेलं आलं घालणार आहे मी ह्याच्यात, सगळं नाही घालत आहे. मिरची पावडर आहे, साधारणपणे 1 चमचा इतकी मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि गरम मसाला आहे हा अर्धा चमचा इतका गरम मसाला, कोथिंबीर. हे सर्व जे आहे हे आपल्याला चिकनला लावून घ्यायचं आहे. इथे चिकनला आपण सर्व व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता अर्ध्या तासांसाठी हे बाजूला ठेवून देऊयात. इथे एका कढईमध्ये मी साधारणपणे 1.5-2 चमचे इतकं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. अर्धा चमचा इतकं जिरं. जिरं फुललं की ह्यातच आपण काही गरम मसाला घालणार आहोत. तर इथे तमालपत्र घालते, एक चक्रफूल, दालचिनी, मसाला वेलची, 3 ते 4 लवंग आणि एक 6-7 काळी मिरी. हा गरम मसाला जो आहे तो अगदी 5 ते 10 सेकंद आपल्याला फक्त तेलावर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे हा कांदा घेतलेला आहे उभा चिरून मी, साधारणपणे मध्यम आकाराचे एक 4 ते 5 कांदे मी असे उभे चिरून घेतलेले आहेत. हा कांदा जो आहे आपल्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हा कांदा भाजत असतानाच आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालणार आहोत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल.
इथे हा इथपर्यंत असा आपला कांदा भाजला की आपण ह्याच्यामध्ये ठेचलेलं लसूण आणि जे आलं आहे ते घालूयात. मगाशी आपण चिकनला सर्व घातलं नव्हतं, राहिलेलं आलं आणि लसूण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि ह्या कांद्यासोबत ते सुद्धा परतून घ्यायचं आहे, आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा जो आहे तो छान असा भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीचा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. तर इथे मी एक मध्यम आकाराचा एक टोमॅटो जे आहे ते चिरून घेतलंय आणि ते आपण घालणार आहोत. आणि त्याचसोबत थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि हे मिक्स करून झाल्यावर ह्याच्यावर झाकण ठेवून आपण हे टोमॅटो जे आहे ते व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. साधारणपणे 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण ठेवून आपलं टोमॅटो शिजले का चेक करूयात. टोमॅटो जे आहे ते शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला घालणार आहोत. तर इथे मी हा कांदा लसूण मसाला घालते. ह्या जागी तुम्ही जो रोजच्या वापरातला जो तुमचा मसाला असेल तो वापरू शकता. आणि हा मसाला घातल्यावर आपल्याला एक मिनिटभर फक्त हे परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. मसाला घातल्यानंतर मिनिटभर परतल्यावर आपण ह्याच्यामध्ये जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत ह्याच्यात. हे सर्व चिकन आपण ह्याच्यात घालणार आहोत. हे 1 किलो चिकन मी घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेऊयात आपण सर्व. हे मिक्स करून झालेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर एक 5 ते 6 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. इथे साधारणपणे एक 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आपण चिकन जे आहे ते झाकण ठेवून शिजायला ठेवलं होतं. पाहूयात. मस्तच तुम्ही बघू शकता, मस्तच असा त्याचा सुगंध जे आहे ना तो घरभर पसरतोय आणि कलर पण बघू शकता खूप छान आलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घातलं नव्हतं, हे चिकनचंच पाणी इतकं सुटलेलं आहे की आपल्याला ह्याच्यात आणखीन पाणी घालण्याची गरजच नाहीये. हे चिकन पण आपलं शिजलंय का पाहूयात आपण. चिकन जे आहे ते शिजलेलं आहे.
आता तुम्हाला जर इतकी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही हे असंच ठेवू शकता, किंवा तुम्हाला जर एकदम सुकं चिकन हवं असेल, एकदम ड्राय हवं असेल तर झाकण न ठेवता असंच पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे. मी हे असंच ठेवणार आहे. आता ह्याच्यावर कोथिंबीर घालूया, कारण कसं आहे आपण गॅस बंद केला थोडा वेळ राहिलं आणि चिकन थंड व्हायला लागलं की ते घट्ट होईल. ही ग्रेव्ही जी आहे ती पूर्ण घट्ट होईल, त्यामुळे मी इतपतच ठेवणार आहे. आता कोथिंबीर टाकल्यावर सुद्धा आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक वाटी ठेवणार आहे आणि त्यावर कोळसा ठेवणार आहे. हा कोळसा जो आहे तो मी फुलवून घेतला आहे आणि त्याच्यावर थोडंसं तूप घालायचं आहे. आणि तूप घातलं की लगेच ह्याच्यावर झाकण ठेवून आपण छान असा स्मोक देणार आहोत, ह्या चिकनला दम देणार आहोत. आणि झाकण ठेवताना इथे जो हा होल आहे तो मी पूर्ण पॅक करून घेतलेला आहे, जेणेकरून तर त्यातला जो स्मोक आहे तो बाहेर येऊ नये त्याच्यासाठी. आणि 30 ते 35 सेकंद फक्त आपल्याला हे ठेवायचं आहे. साधारणपणे 30-35 सेकंद झालेले आहेत. आपण ह्याला स्मोक दिलेला आहे, दम दिलेला आहे. आता इथे गॅस मी बंद करते आणि अजून थोडा वेळ हे असंच ठेवणार आहे मी. गॅस इथे आपण पूर्णपणे बंद केलेला आहे. गॅस बंद करून सुद्धा आपल्याला साधारणपणे 1 मिनिट झालेला आहे. आता आपण हे झाकण काढूयात. हा मस्तच. ही जी मध्ये आपण कोळशाची वाटी ठेवली होती ती काढून घेऊयात आधी. आणि हे जे आपलं चिकन आहे, दम चिकन, ते बनवून तयार आहे. आपण हे काढून घेऊयात. तर इथे हे आपलं दम चिकन जे आहे ते बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त, म्हणजे दिसतानाच इतकं जबरदस्त दिसतंय ना. आणि आपण जो शेवटी त्याला जो स्मोक दिलेला आहे, जो दम दिलेला आहे ना, त्याच्यामुळे चव तर अफलातून लागते. म्हणजे तुम्हीही अशा पद्धतीने एकदा तरी नक्की बनवून बघा, अगदी सगळे बोटं चाटत बसतील इतकी जबरदस्त ही चिकनची रेसिपी बनवून तयार होते. तर तुम्हीही एकदा तरी ही अशा पद्धतीने नक्की बनवा.
तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.